सामाजिक समूह के विधायकों को कैबिनेट में लिया है, पद दिया है. Buldhana district Rashtrawadi Congress party Buldhana district के प्रेसिडेंट नजीर काजी साहब है. उनको आश्वस्त करना चाहता हूँ, कई लोग मुस्लिम समुदाय के थे.
नवी मुंबई येथे अजित पवार गट अल्पसंख्याक मेळावा पार पडला. या मेळाव्याला अजित पवार, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरेंसह इतर मंत्री नेते उपस्थित होते. मेळाव्यात येणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी, लोकांसाठी तब्बल 4 किलोची बिर्याणी बनवली होती. पण बिर्याणी खायला फक्त अजित पवार गटाचे नेतेच होते, कारण मेळाव्याला लोकांनी पाठ फिरवली आणि जे आले होते त्यांनी मेळाव्यातून काढता पाय घेतला आणि नाईलाजास्तव अजित पवारांना रिकाम्या खुर्च्यासमोर भाषण करावं लागलं. कदाचित अजित पवार गटाला वाटलं असावं की बिर्याणी ठेवली तर लोक शेवटपर्यंत थांबतील, पण कंटाळवाण्या भाषणामुळे लोकांनी बिर्याणीला सोडून दिलं आणि जे थोडेफार लोक आले होते त्यांनीही मेळाव्यातून काढता पाय घेतला.
Buldhana district Rashtrawadi Congress party Buldhana district के प्रेसिडेंट नजीर काजी साहब है. हमारे से प्रेरित है. समुदाय इस राज्य देश का हिस्सा है. देश के स्वतंत्रता आंदोलन में उनको आश्वस्त करना चाहता हूँ, मदद करने वाले कई लोग मुस्लिम समुदाय के थे. बहुजनों की, अल्पसंख्यकों की सांसद को एक साथ कैबिनेट में लिया है, पद दिया है.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.